Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये अनंत चतुर्दशी या दिवशी आपण अनंत चतुर्दशीचं जे व्रत आहे ते कसं करायचं आहे, तसेच या दिवशी आपण अनंताचा जो धागा आहे तो कसा तयार करायचा आहे याचाही आपण जो व्हिडिओ आहे तो आपण स्क्रीनवरती दाखवणार आहे, कशा पद्धतीने आपण तो तयार करायचा आहे, अनंताचा धागा हा आपण का बांधायचा असतो, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती आहे ती मिळेल. वर्षातून एकदा येणारा अनंत पुण्य कमवण्याचा दिवस म्हणजे अनंत चतुर्दशी हा दिवस आहे. अनंत चतुर्दशीचे व्रत हे जर आपण केले तर ते कधीही संपणार नाही, असं ज्याला क्षय नाही, अक्षय असं चिरकाल टिकणारं पुण्य आहे ते या दिवशी आपल्याला प्राप्त होतं. या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजाही केली जाते. पूजेमध्ये हा अनंत धागा आहे तो अभिमंत्रित करून तो आपण हातामध्ये आहे तो बांधायचा असतो. हा अनंताचा धागा आहे तो स्त्रियांनी डाव्या हातात व पुरुषांनी उजव्या हातात आहे तो बांधायचा असतो. सर्व दुःख दूर होतात, त्याचबरोबर गतवैभव आहे ते प्राप्त होते आणि मनशांती आहे हेही आपल्याला प्राप्त होते. हा दिवस वर्षातून एकदा येतो, त्यामुळे अनंत चतुर्दशीला जरी हे आपण व्रत आपल्याला करणं शक्य जरी नाही झालं, म्हणजे व्रत म्हणजे आपल्याला उपवास करून जर हे व्रत आपल्याला करणं शक्य नाही झालं तरी आपण या दिवशी ही जी आज आपण सेवा सांगणार आहोत ती सेवा आहे ती करायची आहे. आणि जो अनंताचा धागा आहे तो आपल्याला तयार करायचा आहे आणि तो धागा आहे तो आपण आपल्या घरातील सर्वांनी आपल्या हातामध्ये आहे तो बांधायचा आहे. अनंत सूत्राचा मंत्र हा म्हणत हा धागा आहे तो आपल्याला अभिमंत्रित करून आहे तो तयार करायचा आहे. त्याचबरोबर अनंताची आरती ही आपल्याला म्हणायची आहे. भगवान विष्णूंची सेवा करण्या करायची आहे. राजशाही सुख देणारे हे अनंत चतुर्दशीचे व्रत हे असते. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी ही कायमस्वरूपी टिकून राहण्यासाठी हे व्रत आहे ते आपल्याला करायचं असतं. अनंत म्हणजे कधीही न संपणारा व चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती. सेवा अनंत चतुर्दशीला करावी. अनंत चतुर्दशी ही सोमवारी दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी आहे ती सुरू होणार आहे आणि ही जी अनंत चतुर्थी आहे ती मंगळवारी सकाळी दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी आहे ती संपणार आहे. त्यामुळे आपल्याला ही सेवा आहे ती कधी करायची आहे तर ही सेवा आपल्याला सोमवारी संध्याकाळी म्हणजेच सोळा सप्टेंबर या दिवशी आपल्याला ही सेवा आहे ती करायची आहे. सेवा ही आपण कोणत्या वेळेस करायची आहे तर सेवा ही आपण संध्याकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी म्हणजे साडे अकराला आपण ह्या सेवेला आहे ती सुरुवात करायची आहे आणि ही सेवा आहे ती आपण बारा वाजेपर्यंत रात्री करायची आहे. जर तुम्ही एवढ्या वेळ तुम्हाला जागणं नाही शक्य झालं तर तुम्ही ही सेवा आहे ती संध्याकाळी दहा वाजल्यापासून किंवा साडेदहा वाजल्यापासून या सेवेला सुरुवात आहे ती करू शकता. पण अतिशय फल देणारी वेळ म्हणजे अतिशय फल देणारी आणि अतिशय चांगली ठरणारी सेवा ही या काळामध्ये केली जाते, ती म्हणजे साडे अकरा ते बारा या कालावधीमध्ये ही सेवा आहे ती केली जाते. या काळामध्ये माता लक्ष्मी व भगवान विष्णू हे पृथ्वीवरती भ्रमण करण्यासाठी निघालेले असतात. त्यामुळे ह्या काळामध्ये आपण सेवा आहे ती जरूर आहे ती करावी. आता ही सेवा करण्यासाठी आपल्याला एकदम साधी सिंपल आहे ती पूजा मांडणी आहे ती करायची आहे. तर ती पूजा मांडणी आपण कशी करायची आहे ते आता पाहूया. तुम्हाला नक्कीच स्क्रीनवरती दिसेल की आपण पूजा मांडणी आहे ती कशा पद्धतीने आहे ती करायची आहे. तर आपण पूजा मांडणी करण्यासाठी आपण एक पाट किंवा चौरंग आहे तो घ्यायचा आहे. त्यावरती पिवळं किंवा लाल वस्त्र आहे ते अंतरायचं आहे. भगवान विष्णूंचा जो फोटो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. फोटो आपण जेणेकरून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा एकत्रित असणारा जो फोटो आहे तोच फोटो आहे तो आपण घेण्याचा प्रयत्न आहे ते करावा. नसेल तर फक्त भगवान विष्णूंचा असेल तरीही चालेल, पण शक्यतो करून आपण भगवान विष्णू म्हणजे शेषनागावरती भगवान विष्णू असलेले आणि त्यांचे पाय चेपत असलेले लक्ष्मी अशा पद्धतीचा जो फोटो आहे तोच आपण फोटो आहे तो शक्यतो करून घ्यावा. प्रथम आपण दिवा आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अगरबत्ती आहे ती लावून घ्यायची आहे. दिव्याची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. हळदी कुंकू वाहून फूल अक्षता आहेत ते अर्पण दिव्याला करून घ्यायचे आहेत. यानंतर भगवान विष्णूंच्या जो फोटो आहे त्याही फोटोला आपण फूल अक्षता हळदी कुंकू आहे ते आहे अर्पण करून आपल्याला घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. त्यानंतर जो अनंताचा धागा आहे तो आपण जो आणलेला आहे तो तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल कशा पद्धतीचा आहे तो तो आपल्याला धागा आहे तो आणलेला आपण तिथेच पूजेमध्ये त्या फोटोच्या समोर आहे तो ठेवायचा आहे. त्याही धाग्याची आपल्याला पूजा आहे ती करून घ्यायची आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल अक्षत आहे तेही त्या धाग्याला अर्पण आहे ते करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण संपूर्ण पूजा मांडणी आहे ती करायची आहे आणि यानंतर आपण सेवेला आहे ती सुरुवात आहे ती करायची आहे. आता ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी ही सेवा आहे त्या त्या करू शकत नाहीत, पण त्यांच्या घरातील इतर कोणी जर हे जर सेवा जर करू शकत असेल किंवा करण्यास इच्छुक असेल तर त्यांनी ही सेवा आहे ती जरूर आहे ती करावी. आता ज्यांना सुतक असेल तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांना ही सेवा आहे ती करता येत नाही, कारण सुतक असल्यानंतर आपण कोणतेही जे म्हणजे कोणतेही जे देवाचे आपण जे कार्य असतात ते आपण शुभकार्य आहे ते करत नाही. त्यामुळे आपण या पद्धतीची सेवा आहे ती आपण करू शकत नाही. आता आपण सेवा काय करायची आहे ते पाहूया. आपण सेवा करण्यासाठी पहिल्यांदा जो विष्णू गायत्री मंत्र आहे तो आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे. विष्णू गायत्री मंत्र हा असा आहे: ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा आपल्याला सोळा वेळा बोलायचा आहे. यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र आहे तो आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे. तो म्हणजे ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. यानंतर जो कुबेर मंत्र आहे तो आपल्याला सोळा वेळा बोलायचा आहे. जरी आपल्याला कुबेरांचा कोणता मंत्र येत नसेल तर आपण ओम कु ओम कुबेराय नमः हा जरी मंत्र आहे तो सोळा वेळा म्हटला तरीही चालेल. यानंतर स्वामींचा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, हाही आपल्याला सोळा वेळा किंवा एकदा आपण म्हटलं तरी चालेल, पण शक्यतो करून सोळा वेळा म्हणावा. आता आता या सेवेसाठी आपल्याला अतिशय महत्त्वाची गोष्ट लागणार आहे ती म्हणजे आपल्याला तुळशीपत्र. तुळशीपत्र आहे ते आपण अगोदरच दिवसभरामध्ये आहे ते तोडून आहे ते ठेवायचे आहेत. तर तुळशीपत्र आपल्याला जर हजार जर मिळाली तर खूपच छान होईल. जर नसतील आपल्याला हजार मिळणं शक्य नाही होत, आपण तेच ते तुळशीपत्र पुन्हा पुन्हा वापरलं तरीही चालू शकतं. तर आपण एकूण हजार असतील तर हजार घ्यायचे आहेत किंवा जेवढे असतील तेवढे आहेत ते घ्यायचे आहेत. आणि आपल्याला विष्णू सहस्त्रनामावली आहे म्हणजेच विष्णूंची जी हजार नावे आहेत ती आपल्याला आहेत ती म्हणायची आहेत. तर आपण एक पहिलं तुळशीपत्र आहे ते आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि विष्णूंचं नाव आहे ते आपल्याला बोलायचं आहे. असं म्हणत म्हणत आपल्याला हजार नावं आहेत ती म्हणत ते तुळशीपत्र आहे ते त्या फोटो जो विष्णूंचा आहे त्या फोटोच्या समोर आहे ते आपल्याला एक एक तुळशीपत्र आहे ते अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने हे सेवा करायची आहे. यानंतर आपल्याला सेवा करून झाल्यानंतर भगवान विष्णूंना एक प्रार्थना आहे ती करायची आहे. ती म्हणजे तुळशीसारखे पावित्र्य, भक्ती, त्याग आमच्यामध्ये निर्माण होऊ दे, आम्हीही तुला प्रिय असू दे, आम्ही तुझ्या चरणामध्ये हृदयामध्ये आम्हाला तिच्यासारखे स्थान प्राप्त होऊ दे, असे आहे ते आपल्याला प्रार्थना आहे ती करायची आहे. हे जे व्रत आहे ते गतवैभव प्राप्त करण्यासाठी, मनशांती मिळण्यासाठी भगवान विष्णूंचे अतिशय श्रेष्ठ असं हे व्रत आहे. आपण हे जरूर व्रत आहे ते करावं. यानंतर आपण भगवान विष्णूंच्या समोर आपल्याला एक फळ आहे ते ठेवायचं आहे आणि ते नैवेद्य आहे म्हणून आपल्याला अर्पण आहे ते करायचं आहे. आता हा जो अनंताचा धागा आहे तो आपल्याला ही सेवा संपूर्ण झाल्यानंतर आपण हातामध्ये आहे तो आपल्याला बांधायचा आहे. तर आता आपण हातामध्ये बांधताना आपल्याला एक मंत्र आहे तो म्हणायचा आहे. तो मंत्र आहे तो संस्कृतमधून आहे, तो तुम्हाला नक्कीच मी स्क्रीनवरती देईन. तर तो मंत्र आहे तो आपल्याला आपल्याला हातामध्ये बांधताना आहे तो म्हणायचा आहे आणि मगच तो धागा आहे तो आपल्याला बांधायचा आहे. आता हा धागा तयार करत असताना आपण की प्रत्येकाच्या हाताचं हाताला किती लागेल असं आपण माप घ्यायचं आहे आणि या धाग्याला आपल्याला गाठी आहेत त्या बांधायच्या असतात. तर या धाग्याला आपल्याला एकूण चौदा गाठी आहेत त्या बांधायच्या असतात. नक्कीच तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवेन की त्या गाठी आहेत त्या आपल्याला कशा पद्धतीने बांधायच्या आहेत आणि त्या कशा पद्धतीने बांधल्या जातात. मी स्वतः ते कृती करून आहे ते दाखवलेलं आहे की आपण ती गाठ आहे ती कशा पद्धतीने तयार करायची आहे. अशा पद्धतीने आपण ती गाठी आहेत त्या चौदा गाठी तयार आहेत त्या करायच्या आहेत. आता ह्या गाठी आपण कधी करायच्या, आपण हे जे धागे आहेत ते आपण पूजेमध्ये मांडण्याच्या अगोदरच आपल्याला अशा पद्धतीच्या गाठी आहेत त्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि तो धागा आहे तो नंतरच आपल्याला पूजेमध्ये आहे तो मांडायचा आहे. हे आपण अगोदर आहे ते जरूर नक्की करावे. तसेच आपण या दिवशी अजून कोणती प्रभावी सेवा आहे ती करू शकतो. तर या दिवशी आपण व्यंकटेश स्तोत्र आहे ते आपल्याला जर म्हणणं शक्य झालं एकवीस वेळा तर आपण जरूर म्हणावं, नाहीतर एक किंवा तीन वेळा म्हटलं तरी चालेल. त्याचबरोबर स्त्रीसूक्त आहे तेही आपण सोळा वेळा म्हणावं, नाही तरी आपण एकदा म्हटलं किंवा तीन वेळा म्हटलं तरी चालू शकतं. त्याचबरोबर आपल्याला पुरुषसूक्त आहे तेही आपल्याला एकदा आहे ते म्हणायचं आहे. ही जर आपल्याला जर सेवा जर करणं शक्य झालेलं आणि आपली जर इच्छा जर असेल तर जरूर ही सेवा आहे ती करावी, कारण ही जी सेवा आहे ती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची ही सेवा आहे. तर ही सेवा आहे ती आपण जरूर आहे ती करावी. आपली मुले जर बाहेरगावी जर असतील शिक्षणासाठी तर आपण हा धागा आहे तो त्यांना नंतर त्यांच्या हातामध्ये बांधला तरीही चालू शकतो. किंवा ज्या महिलांना मासिक धर्मामध्ये प्रॉब्लेम आहे तर त्या महिला बांधू शकत नाहीत, त्यांनी नंतर बांधला तरीही चालू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला अनंत चतुर्दशी दिवशी ह्या सेवा आहेत त्या करायच्या आहेत आणि अनंताचा धागा आहे तो अशा पद्धतीने तयार करून आपण आपल्या घरातील सर्वांनी नक्कीच आहे तो बांधावा. आपल्या सर्वांच्या हातामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये यश प्राप्ती आहे ते निर्माण होईल, कोणतेही दुःख आहे ते आपल्या जीवनामध्ये येणार नाही. सुखप्राप्ती आहे, वैभवप्राप्ती आहे ते आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. आता आपण हा धागा बांधला म्हणजे आपल्याला कष्ट करावं लागणार नाही असं नाही, आपल्याला कष्ट तर आहे ते करावंच लागतं, कारण कष्ट केलं तरच आपल्याला फळ आहे ते मिळतं आणि जे आपल्याला वैभव आहे तेही मिळतं. पण त्या कष्टालाही आपल्याला दैवाची साथ ही असावी लागते. म्हणून आपण अशा पद्धतीने आपल्याला दैवी दैवी जी शक्ती आहे ती आपल्या पाठीशी राहावी आणि आपल्याला दैवी साथ आहे ती मिळावी, म्हणून आपण अशा पद्धतीचा जो धागा आहे तो आपलं एक सुरक्षा कवच म्हणून किंवा आपल्याला देवाचा भगवान विष्णूंचा आशीर्वाद म्हणून आहे तो आपण हा धागा आहे तो तयार करून आहे तो आपल्या हातामध्ये बांधायचा आहे. वर्षातून एकदाच आपण करू शकणारी ही अशी सेवा आहे तर ती आपण सर्वांनी जरूर आहे ती करावी. श्री स्वामी समर्थ.